मध्ये आपलं स्वागत आहे. मी व्यंकटेश पद्मावत, भोकरमधून. सर, आपलं भाग क्रमांक 2 चे उमेदवार विठ्ठल पाटील धोंडगे यांच्याशी आपण संवाद साधूया.
नमस्कार, मी विठ्ठल अनिलराव धोंडगे, प्रभाग क्रमांक 2, पवार कॉलनी, मोंडा भाग आणि विश्वकर्मा नगर या पूर्ण परिसरातून या ठिकाणी उभा आहे. माझ्यासोबत या ठिकाणी शिल्पाताई पंकज कोकुलवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार भगवानरावजी दंडवे, आम्ही तिघ जण या ठिकाणी उभे आहे. या ठिकाणी आत्ताच थोड्या वेळात माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे नेते, आधारस्तंभ आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांची सभा आहे. या सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
सर, तुमचं मनोगत व्यक्त करा.
मी भोकर महानगरपालिका प्रचारासाठी आलेला आहे आणि अध्यक्षचे उमेदवार, काय नाव, भगवानराव दंडवे साहेब आणि शिल्पा कोकुलवार आणि विठ्ठलराव धोंडगे या दोन्ही दोन प्रभाग क्रमांक या तिन्ही उमेदवारासाठी एकदम चांगल्या पद्धतीचा प्रचार चालू आहे आणि सर्वसामान्य लोकांमध्ये जाणारे आमचे उमेदवार आहेत. आज आम्ही 2-3 दिवसापासून या प्रभागात फिरत आहे. सर्वसामान्य नागरिकांची मनातला उमेदवार आहे, कारण छोट्या मोठ्या समस्या असतील तर त्याच्या अडीअडचणी आमचा धोंडगे असेल, गोकुलवार असेल, दोघं पण स्थानिक पातळीवर जाऊन लोकांच्या चर्चा व समस्या करून त्याच्यामुळं या प्रभागातले सर्व नागरिक या उमेदवार खुश आहेत आणि येणाऱ्या 2 तारखेला तिन्ही मशीनवरल्या कमळ या बटनावर मतदान करावं असं मी भोकर प्रभाग क्रमांक 2च्या मतदारांना आवाहन करतो.